नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. तुम्ही आता आराम करा, तुमचा त्रास आता block pilot घेणार. घर म्हटलं की घराच्या समस्या ह्या आल्याच. मग तो स्वतःचं छोटंसं घर असो किंवा चाळीतील असो किंवा सोसायटीतील असो, कालांतरानंतर दुरुस्तीच्या समस्या ह्या वाढतच जातात. मुंबई, ठाणे, नवी मुंबई शहरात 30 वर्षाहून अधिक हाऊसिंग सोसायटी किंवा चाळी बांधलेल्या आहेत. जास्त वर्ष झाल्यामुळे दुरुस्तीची कामं वारंवार घ्यावी लागतात. या कामासाठी प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींची गरज असतेच. ती व्यक्ती शोधणं म्हणजे प्रत्येकाला तारेवरची कसरत करावी लागते. हे सगळं बंद होऊन ती कसरत आता जर कोण घेणार असेल तर फक्त block pilot घेणार. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावरती नवी मुंबईतील ऐरोली नगरात युवा समाजसेवक कैलास काटे यांच्या माध्यमातून ब्लॉक पायलटची शाखा सुरू करण्यात आली आहे.
समर्पयामि. नमस्कार करा. अनेन पूर्वाराधनेन देवता प्रीयन्ताम. आता ते जे काही आपण हे घेतलंय ना, त्याच्यात ते फूल आहे, ते उत्तर बाजूला असं तिकडे बघायचं नाही, उत्तरेकडे बघायचं नाही. तुमची उत्तर तुमच्या डाव्या बाजूला आहे, अशी ते फूल उडवून द्यायचं त्या बाजूला. हा काढा ते झाडा तिथे, म्हणजे कोणाचा पाय नको पडायला. उत्तरे निर्माल्य विसृज्यम अभिषेक.
उद्घाटन प्रसंगी ब्लॉक पायलटचे संस्थापक संजय मेहता, सहसंस्थापक मनीषा मेहता, ज्येष्ठ अभियंता संदीप सकपाळ, वास्तुविशारद विनोद कांबळे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट गिरीश तळेकर आदी उपस्थित होते. ब्लॉक पायलटच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. ऐरोली नगरातील असंख्य सोसायटीचे पदाधिकारी, सदस्य यांनी सदिच्छा भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या व संकल्प समजून घेतला.
आणि या विजयादशमीच्या पावन दिवशी आज आम्ही block pilot या कंपनीचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि ह्या कंपनीच्या द्वारे या ऐरोलीमध्ये ज्या पुनर्विकासासंदर्भात काही समस्या आहेत, त्या सगळ्या समस्यांचं जे काही सोल्युशन असेल, हे block pilot यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सर्व्हिसेस देणार आहोत. ती PMC असो, ते त्यांचं रिपेअरिंग वर्क असो, त्यांच्या कुठल्याही कायदेशीर बाबी असो, त्या सगळ्या गोष्टींचं जे काही त्यांना सोल्युशन मिळेल या block pilot या माध्यमातून मिळेल. म्हणजेच जसं आपण Amazonवरती ज्या काही वस्तू खरेदी करतो, तसंच ही एक प्रकारची Amazon services समजाव्या लागेल. आणि हा block pilot या दिवशी आम्ही सर्वांना जाहीर करतो की ऐरोलीमध्ये सर्वप्रथम या विजयादशमीच्या निमित्ताने आम्ही त्यांचं उद्घाटन करतोय आणि सर्व रहिवाशांना आम्ही त्यांची ओळख करून देतोय. आणि आज इथे सगळे रहिवासी पण जमलेले आहेत आणि आमचे टीम मेंबर देखील जमलेले आहेत. आज इथे उपस्थित सगळे टीम मेंबर आहेत आणि या दिवशी सगळ्या ह्या गोष्टीचा इथल्या रहिवासी लोकांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी आपल्या मनातल्या शंका ज्या काही असतील त्या इथे विचाराव्यात. त्यांचं त्यांना एकदम निष्कृतपणे त्यांना त्यांना उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.
Block pilot या निमित्ताने आम्ही आज लोकांना ज्या काही सर्व्हिसेस देणार आहे, त्या सर्व्हिसेस म्हणजे PMC, त्यांच्या RCC consultant असतील, त्यांचे काही डिझायनर असतील किंवा त्यांचे कायदेशीर काही गोष्टी असतील लीज बाबत किंवा आणखीन कुठल्या गोष्टी, त्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टींची आम्ही माहिती ते सविस्तर दिलेली आहे. ही टीम कशा पद्धतीने काम करेल त्या देखील त्यांचं पण आम्ही ते त्याबद्दल त्यांची माहिती दिलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींचा लाभ या ऐरोलीतील सगळ्या रहिवाशांनी घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनिकेत गावडे आणि ह्यासाठी जमले आहोत ते मुख्य म्हणजे ब्लॉक पायलट. ब्लॉक पायलटसाठी आपण जमलेलो आहोत. आता नक्की ब्लॉक पायलट म्हणजे काय? तर ब्लॉक पायलट म्हणजे तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावतो की अमेझॉन हाऊसिंग सोसायटीसाठी हेच ब्लॉक पायलट आहे. तुम्ही जसं अमेझॉनवर काही वस्तू घ्यायला जाता, तसंच तुम्ही ब्लॉक पायलटवर तुमच्या ज्या काही रिक्वायरमेंट असतील, पेंटिंग, पेस्ट कंट्रोल, छोट्यातलं छोटं, मोठ्यातलं मोठं, सगळं काही तुम्हाला ब्लॉक पायलटवरच मिळणार. या अगोदर हे काम कोण करेल आणि कसं करणार ही एक मोठी जबाबदारी होती. आता ती जबाबदारी आमची. तुमच्या प्रत्येक क्षणाचे जे तुम्ही लाभार्थी आहात ते तुम्ही लाभ घेऊ शकता आणि आम्हाला तुमचे जे त्रास आहेत ते देऊ शकता, कारण ब्लॉक पायलट तुमच्या सगळ्या त्रासांना प्रॉपर सोल्युशन आहे. आणि ह्यानंतर ऐरोलीकरांना खास करून पेंटिंग, प्लंबिंग जे काही आहे ते सगळं ब्लॉक पायलट तुम्हाला करून देईल. आता फक्त आराम, कारण त्रास घेणार ब्लॉक पायलट. धन्यवाद.
आपण हे चांगलं कार्य हाती घेतलेलं आहे आणि ते कुठेतरी ऑथेंटिक एका कंपनीच्या नावाने ब्लॉक पायलट म्हणून आणि ते तुम्ही हाऊसिंग सोसायटीचे सगळे सभासद असतील, कमिटी असेल आणि नवी मुंबईला कुठेतरी एक योग्य दिशा देण्याचं काम ह्या ब्लॉक पायलटचे सगळे कार्यकारी मंडळ, काटेसाहेब यांनी जे हाती घेतलेलं आहे, मी खरोखर विजयादशमीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
ब्लॉक पायलट हम नवी मुंबई में लॉन्च कर रहे हैं. हमारी स्पेशलिटी है PMC work and providing all kind of society services, major repair से लेके जो भी रिक्वायरमेंट सोसाइटी को चाहिए, ब्लॉक पायलट आपको वो सर्विस देने के लिए तैयार है. हम साउथ बॉम्बे का आइलैंड सिटी का एक्सपीरियंस यहाँ लाना चाहते हैं, जिससे करके नवी मुंबई में वहाँ के concept, modern concept, technical concept, procedures और ये सब हम प्रोफेशनलिज्म यहाँ लाना चाहते हैं. तो हम चाहते हैं कि आपका सहकार मिले और हम आपको बढ़िया से बढ़िया सर्विस दे सकें. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम विभागातील सर्व लोकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही खास करून नवी मुंबईकरांसाठी.
किंवा आयुर्वेदिकरांसाठी म्हणाल तरी काय वावगं नाहीये. आम्ही लोकांच्या सेवेसाठी ब्लॉक पायलट नावाची ही एक नोकरी आम्ही फर्म इथे आणलेली आहे आणि ह्याचा एकमेव उद्देश हाच आहे की लोकांना ज्या पुनर्विकासा संदर्भात ज्या शंका असतात किंवा जी भीती असते किंवा त्या संदर्भात ज्या काही त्यांना क्वेरी असतील, त्या सगळ्यांचं समाधान म्हणून आम्ही आज ब्लॉक पायलट आणलंय. आणि मी इथे या व्हिडिओद्वारे, ह्या आमच्या न्यूजद्वारे लोकांना आवाहन करतो की ब्लॉक पायलट ह्या आमच्या PMC ला जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनिल चोरगे. मी अस्मिता अपार्टमेंट, सेक्टर 17 येथील रहिवासी आहे. आज विजयादशमी निमित्त सर्वांना प्रथमतः शुभेच्छा. ब्लॉक पायलट हा प्रोजेक्ट श्री कैलास काठे व त्यांच्या सहकारी यांनी चालू केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो. ऐरोलीकरांना या माध्यमातून आपल्या गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, जसं आपण आता रिडेव्हलपमेंटसाठी जाणार आहोत, त्याच्यामध्ये पेंटिंगची ऍक्टिव्हिटी आल्या, घरातील काही समस्या आल्या, तुमच्या कन्स्ट्रक्शन रिलेटेड काही इश्यूज आले, कारण कसं ऐरोलीमध्ये रिडेव्हलपमेंट अजून कुठल्याही सोसायटीचं झालेलं नाहीये. त्यामुळे सर्वच जण रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार आहेत फ्युचरमध्ये टप्प्याटप्प्याने. पण त्यासाठी आम्हाला काही, आम्ही रहिवासी असल्यामुळे आणि आमचं ह्या सेक्टरमध्ये स्वतःचं आमचं असं कोर नॉलेज नसल्यामुळे आम्हाला बहुतेक असे भरपूर असे प्रश्न पडणार आहेत. त्या प्रश्नांचे उत्तरं आणि त्याच्यामध्ये कसं पुढे गेलं पाहिजे, आपल्याला कुठल्याही ठिकाणाहून फसवणूक झाली नाही पाहिजे, आपला प्रोजेक्ट चांगला झाला पाहिजे, आपल्या रहिवाशांचा सर्व फायदा झाला पाहिजे, त्यासाठी ह्या ब्लॉक पायलट प्रोजेक्ट निमित्ताने आम्हाला सर्वांना मदत होईल. त्यामुळे मी ह्या प्रोजेक्टसाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कैलास साहेबांना विनंती करतो की आपण असेच समाजकार्य आणि समाजसेवेसाठी तुम्ही उपलब्ध राहून आम्हाला खरोखर मार्गदर्शन करावे व आम्हालाच नाही तर आमच्या संपूर्ण ऐरोलीकरांना आपण पुढे घेऊन जावे व आपण जे म्हणतो city of century, 21st century, ही नक्कीच आपल्या याच्यामुळे तयार होऊ शकते. असंच आपलं सहकार्य सर्वांना लाभावे ही माझी विनंती. धन्यवाद.